असं नॅरेटिव्ह पसरवलं गेलं की नितीन गडकरी पराभूत होऊ शकतात, अशी देखील चर्चा झाली. तर खरोखरच विदर्भ भाजपसाठी यावेळेस इतका अवघड बनलेला होता?
विदर्भ अवघड होण्याची कारणं ही शेतीच्या संबंधातली होती. शेतीचे प्रश्न हाताळायला सातत्याने येणारी सरकारं अपयशी ठरली आहेत. शेतकरी आत्महत्यांना तर किती वर्ष झाली आणि त्यात कोणताही नेता, कोणताही मुख्यमंत्री, कोणताही पंतप्रधान का फरक करू शकलेला नाही, हे आपण सर्व भारतीयांनी एकत्र येऊन विचार करण्यासारखं एक प्रातिनिधिक चित्र आहे की आमची सरकारं जर कोणाचे जीव वाचू शकत नसतील तर त्यामागची कारणं काय याचा विचार करायची वेळ आहे. इथे कुठेतरी हा जो असंतोष होता तो असंतोष हा एकत्र आला. दुसरं असं झालं की महाराष्ट्रात भल्या मोठ्या घडामोडी घडत असताना मतपेटीतून याबद्दलचं मत व्यक्त करायची संधीच मतदारांना मिळाली नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाही.
बरोबर.
आणि काँग्रेस जी एका मोठ्या कमबॅकचा प्रयत्न करतेय, कारण दोन वेळा निवडणुका हातातनं निघून गेल्यानंतर तिसऱ्या वेळेला अत्यंत जोरकसपणे उभं राहायचं असतं. त्या काँग्रेसनी, ज्या काँग्रेसला खरोखर विदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फॉलोईंग आहे, कुठल्याही मतदारसंघात काँग्रेसची मतं ही 20% पासूनच सुरू होतात, तिथे काँग्रेसनी एक निकराची झुंज देण्याचा प्रयत्न केल्यामुळे विदर्भातलं चित्र काहीसं वेगळं आहे अशी एक चर्चा सुरू झालेली आहे. विकास ठाकरे जे नागपूरला नितीन गडकरी यांच्या विरोधात लढले, ते काँग्रेसचे तिथले सर्वाधिक दमदार तरुण आमदार आहेत. त्यांचा जनसंपर्क चांगला आहे, ते लोकांची कामं करत असतात, त्यांना जातीगत एक ऍडव्हान्टेज आहे. खरं तर असं जातीच्या संदर्भाने बोलू नये, पण ते राजकारणातलं न टाळता येणं वास्तव झालेलं आहे. त्यामुळे गडकरींच्या विरोधात जो सर्वाधिक चांगला उमेदवार देता येईल तो काँग्रेसने यावेळेला निश्चितपणे दिला. मागच्या वेळेला नानाभाऊ पटोले नागपुरात जाऊन गडकरींच्या विरोधात लढले होते आणि त्यांनी सर्व शक्तीनिशी उत्तमरित्या गडकरींना झुंज दिली. पण आज नागपुरात गडकरींनी ज्या प्रकारचं काम उभं केलेलं आहे त्या प्रकारचं काम लक्षात घेता मोठे मोठे तिथे प्रकल्प झालेले आहेत, एक फेसलिफ्ट मिळाली आहे नागपूर शहराला. ते करतानाच त्यांनी समाजातल्या गरिबांसाठी अंत्योदयासारख्या योजना राबवलेल्या आहेत. गडकरी हा कायम मतदारसंघात असलेला खासदार आहे, त्यामुळे गडकरी पडतील असं मला अजिबात वाटत नाही. असं कोणालाही का वाटतं अशी माझ्या मनात शंका येते. यावेळेला काही मतदार याद्यांमध्ये घोळ होते असं देखील म्हटलं जातं.
ओके.
त्यामुळे विकास ठाकरे यांनी झुंज उत्तम दिली, त्याबद्दल त्यांचं कौतुक करायला पाहिजे.
बरं. नाही, मला वाटतं ही चर्चा होण्यामागे कारण एक असं होतं की गडकरींनी सुरुवातीला असं सांगितलं होतं की मी प्रचाराला देखील जाणार नाही आणि नंतर गडकरी हे स्वतः गल्लीबोळात फिरताना दिसले, त्यामुळे असं ते झालं असावं असं तुम्हाला वाटतंय का?
लोकशाहीमध्ये मला असं वाटतं की कोणताही मोठा नेता असतो तो निवडणुकीच्या काळामध्ये वेगवेगळी विधानं करतोच आणि ती विधानं खरंच म्हणजे प्रत्यक्ष शब्दशः घ्यायची असतात का, हा एक मोठा प्रश्न असतो. म्हणजे अशी अनेक नेत्यांची वेगवेगळी उदाहरणं आपल्याला देता येतील.
बर.
गडकरी हे स्वतः इतके जनतेत राहणारे नेते आहेत की निवडणूक असेल नसेल तरी त्यांना गल्लीबोळात जायला आवडतंच आवडतं.
बर.
त्यामुळे आपण नागपूरमध्ये जे काय केलंय ते लोकांना जाऊन सांगण्याची संधी त्यांनी कशी काय नाकारली असेल किंवा असं त्यांच्या मनात का येईल, ही माझी प्रारंभापासूनची शंका होती.
हा.
पण तरी देखील ते निश्चितपणे म्हणाले, हे सत्य आहे की मी काही मतं मागायला जाणार नाही, लोक माझ्या कामावर विश्वास ठेवून मला मतदान करतील.
बर.
मला असं वाटतं हे विधान थोडं प्रगल्भ लोकशाहीचं पण उदाहरण आहे की एवढी जर मी कामं केलेली आहेत तर त्या कामाच्या जोरावर मला मतं द्या.
ओके. बर.
आणि जो काय पूर्ण भाजपच्या विरोधात एक नरेटिव्ह चालवला गेला, त्या नरेटिव्हमध्ये या विधानाचा अत्यंत उत्तमपणे उपयोग करून घेतला गेला.
बरोबर.
तो विरोधी पक्ष करतील, म्हणजे त्यांनी त्यांच्या भूमिकेतून करायलाच हवा.
हो.
पण गडकरी ठिकठिकाणी गल्लीत गेले, ते बोळांमध्ये गेले, त्यांनी मतदारांना अपील केलं, मला बहुमताने निवडून द्या असं सांगितलं. त्यांचं जे मताधिक्य आहे ते मताधिक्य कमी होतं का कायम राहतं हा खरोखर प्रश्न आहे. पण गडकरीची जागा धोक्यात आली आहे असं मला कुठल्याही प्रकारे वाटत नाही.
ओके.
उत्तम फाईट जरी झाली तरी आपल्या मतदारसंघाची काळजी घेणारा जो लोकप्रतिनिधी असतो तो कोणत्याही पक्षाचा असला तरी तो निवडून यावा असं जनतेला वाटणं मला थोडं स्वाभाविक वाटतं.